दुसरी मराठी कविता तेरावी एक तांबडा भोपळा संगीतबद्ध केले प्रेमचंद राठोड सर यांनी एक तांबडा भोपळा वेळेवर कापला एक तांबडा भोपळा वेळेवर कापला त्याच्या उभ्या फोडीमध्ये मध्ये अर्ध लापला हात वाळवला एक तांबडा भोपळा मन वाळवला पाटीवरी बांधून बाळ्या फू लागला एक बडा बो एक तामड़ा बोपड़ा तंबोरा लाला अवला उन्हीं तारा छेड़ता तो सात करूँ लागला तांबडा भोपळा पाय लावले त्याला एक तांबडा भोपळा पाय लावले त्याला गेला टून कुटून घेऊणी मातारी तांबडा भोपळा कुठ होत पळाला एक तांबडा भोपळा कुठ होता पळाला गणिताच्या पुस्तकात जागो जागी मिळाला तांबडा भोपळा विळीवर कापला एक तांबडा भोपळा विळीवर कापला त्याच्या उद्या अर्ध अर्धचंद्र लापला एक तांबडा भोपळा विळीवर का पाक तांबड़ा भोपला बि बार पक तांबड़ा भोपला बि वार प